Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आमदार प्रवीण दरेकर यांच्या अध्यक्षतेखाली बेरोजगार आणि सेवा सहकारी संस्था प्रतिनिधींचे दिपावली निमित्त स्नेहसंमेलन. मुंबई पूर्व उपनगरे बेरोजगार सेवा सहकारी संस्था फेडरेशन यांच्या वतीने Suryoday housing society, MHADA building, Tagore Nagar, group number 2, Vikhroli पूर्व येथे आज मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी बेरोजगार आणि सेवा सहकारी संस्था प्रतिनिधींचे दिपावली निमित्त स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. हे स्नेहसंमेलन आमदार तथा मुंबई बँक अध्यक्ष तसेच स्वयंसमूह पुनर्विकास प्राधिकरण अध्यक्ष कॅबिनेट मंत्री दर्जा प्रवीण दरेकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई बँक माजी अध्यक्ष नंदकुमार काटकर, मुंबई बँक विद्यमान ज्येष्ठ संचालक सिद्धार्थ कांबळे, जिजाबा पवार उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांची मार्गदर्शनपर भाषणं झाली. यावेळी बेरोजगार सेवा संस्थेच्या वतीने सागर रामभाऊ तायडे यांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन आमदार प्रवीण दरेकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक ॲडव्होकेट प्रमोद तायडे यांनी केले तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उदय सर्वगोड यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बेरोजगार सेवा सहकारी संस्था फेडरेशन मर्यादित या संस्थेचे अध्यक्ष विजय केदारे, सरचिटणीस ॲडव्होकेट प्रमोद सागर तायडे, अविनाश पाटील, ॲडव्होकेट चंद्रकांत खर्डे यांनी विशेष मेहनत घेतली.
सहकारात पदं मिळतात, कारण राजकारणात पदं मिळतात, परंतु शेवटी या पदाचा उपयोग जर आपण योग्य अर्थाने केला, त्या घटकासाठी केला तर त्या पदाचा उपयोग, नाही तर कोण डायरेक्टर काय झालं, कोण अध्यक्ष काय झालं, आणि जर सर्वसामान्य त्याचा उपयोग झाला नाही किंवा कोण नगरसेवक झाला, आमदार झालं, त्याचा उपयोग जर सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी झाला नाही तर त्याला आपलं कौतुक कशासाठी असतं. आणि म्हणून आमच्यासारखा कार्यकर्ता काम करत असताना जो समाज उपेक्षित आहे, वंचित आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे आणि ज्याला काहीतरी करायची इच्छा आहे त्याला ताकद देण्याचं काम मी असेल, काटकर साहेब असेल, आमचे कांबळे साहेब असतील, आम्ही सातत्याने यांच्यासाठी काम करत असतो, अत्यंत प्रामाणिकपणे काम करत असतो. आणि म्हणून जेव्हा जेव्हा आपले जे जे विषय आले त्या त्या वेळेला शासन दरबारी मी मांडले. विरोधी पक्ष नेता असताना त्या विरोधी पक्ष नेते पदावरून सुद्धा सहकाराचे विषय मांडत असताना माझं एकही भाषण नाही ज्यामध्ये काटकर साहेब तुमच्या बेरोजगार सेवा सहकारी संस्थांच्या प्रश्नांचा मी उल्लेख केला नाही. आणि त्यामुळे टेंडर म्हणजे तुम्हाला कल्पना असेल, ती क्लिप पण आपल्या लोकांनी पाहिली. ज्या वेळेला 1600 कोटी रुपये एका माणसाला टेंडर दिलं जात होतं त्यावेळेला मी विधिमंडळात सांगितलं की एक माणूस मोठा होऊन चालणार नाही. आज बेरोजगारांच्या सेवा सहकारी संस्था आहेत, महिलांच्या संस्था आहेत, त्या हजारो संस्था काम करतील, लाखो लोक त्यावर पोट भरतील आणि ते टेंडर थांबवलं जावं ही सभागृहात मागणी केली आणि त्या ठिकाणी उत्तर दिलं गेलं. म्हणजे माझ्यावर काय पॉलिटिकल प्रेशर होता काटकर साहेबांना माहित आहे, पण ज्या वेळेला सर्वसामान्यांच्या हिताचा विषय येतो तेव्हा मी कुठल्याच पॉलिटिकल प्रेशरला कधीच घाबरत नाही. आपला उद्देश हा छोट्या गरीब माणसासाठी त्या ठिकाणी असतो. आणि माझ्यावर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा एक वेगळा पगडा आहे. बाबासाहेबांनी त्या ठिकाणी संविधान लिहिलं आणि उपेक्षित वंचित घटकांनी त्या ठिकाणी सर्वार्थानं मजबूत व्हावं अशी अपेक्षा आहे. मला वाटतं प्रमोद तुम्हाला या माध्यमातून सुद्धा समाजाच्या लोकांना दिशा आणि ताकद द्यायला त्या ठिकाणी संधी आहे. आपल्याला जे जे मदत लागेल, ज्या वेळेला आम्ही राज्य सहकारी संघाची आमची बैठक होती त्यावेळेला काटकर साहेबांना सांगितलं फोनवर कशाला, मी पुण्यात आहे बैठकीला, आपण तिथूनच जाऊ. आपण आयुक्तांकडे गेलो आणि आयुक्तांनी आदेश पण दिले, जी काय प्रशासकीय प्रक्रिया आहे ती पूर्ण करून ड मधून ई आपण लवकरच त्या ठिकाणी करू आणि निवडणुकीचं झंझट त्या ठिकाणी राहणार नाही या शब्द तुम्हाला या निमित्तानं दिसतो. खरं म्हणजे बँकेच्या बाबतीत आपले प्रश्नच राहता कामा नये. कुठेतरी आपला पाठपुरावा कमी पडत असेल, आपल्याला येण्याचीही गरज नाही. काटकर साहेब स्वतः आहेत, आम्ही आहोत. आम्हाला फोनवर जरी त्या ठिकाणी सांगितलं, तात्काळ ब्रांचला तशा प्रकारच्या सूचना देऊन तुम्हाला अजिबात त्या ठिकाणी त्रास होणार नाही आणि अंमलबजावणी होईल याची काळजी आम्ही उद्या परवा बँक चालू झाल्यावर तात्काळ त्या ठिकाणी घेऊ. आणि त्याच्यामुळे
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.